Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण लिव्हर मसाला बनवणार आहोत. ते मटणाची लिव्हर घेतलेली आहे मी पाव किलो. त्यासाठी लागणारे साहित्य आहेत. हे खोबरं घेतलेले आहे, सुकं खोबरं मी भाजून मिक्सरला वाटून घेतलेले आहे बारीक. आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे एक चम्मच. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून अर्धी वाटी. हा एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. दोन मोठे चमचे तेल घेतलेले आहे. हळद घेतलेले आहे अर्धा चम्मच. हा घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच मोठा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करायला. आता बनवून घेऊया. पहिले तेल घालते. तेल गरम झाले की आपण कांदा घालूया. आता कांदा घालते. चांगला परतायचा आहे कांदा आपल्याला. आता कांदा चांगला परतला आहे, ब्राउनिश झाले थोडा. आता आपण आलं लसूण टाकूया. हे आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे, पेस्ट वगैरे बनवलेली नाही, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले. आता हळद घालते, कोळी मसाला घालते, खोबरं घालते, थोडं परतते, मीठ घालते चवीनुसार आणि आता लिव्हर घालते. आता आपण स्लो गॅसवरती झाकण ठेवून चांगली शिजवायची आहे ती.
दोन तीन चम्मच पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले लागणार नाही लिव्हर खाली. थोडं पाणी घालून मिक्स करून मग झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आता सगळे साहित्य घालून झालेत, तर झाकण ठेवून फक्त शिजवायचं आहे आपल्याला. दोन मिनटं झाकण ठेवते आणि परतायला घेते दोन मिनिटांनी परत. दोन मिनटं झालेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया. मध्ये मध्ये थोडा एक दोन चम्मच पाणी ॲड करा, मसाला आपला लागणार नाही मग खाली. थोडा ॲड करते पाणी. आता परत आपण दोन मिनटं झाकण ठेवूया. दोन तीन मिनटं झालेले आहेत, आता आपण मिक्स करून घेऊया. लिव्हर शिजायला साधारण आपल्याला दहा बारा मिनटं तरी लागतात. अजून आपण दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवायला लागेल. असं दोन दोन मिनटांनी आपण मिक्स करून झाकण ठेवून शिजवायची असते आपल्याला. असे दहा बारा मिनटं आपल्याला झाली की आपली लिव्हर तयार होईल. आता दोन मिनटासाठी झाकण ठेवूया परत. दोन तीन मिनटं झालेले आहेत, बघूया आपण. तर आपली लिव्हर अशी तुटते, म्हणजे आपली लिव्हर झालेली आहे, शिजलेली आहे. छान असं तेल वगैरे सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये आणि मिक्स करूया. आता आपली लिव्हर तयार आहे.